हदगाव येथे उद्या मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक. सध्या संपूर्ण भारतात तसेच महाराष्ट्रात लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या असून निवडणूक आयोगाने सव्वीस एप्रिल रोजी हिंगोली लोकसभेची निवडणूक जाहीर केली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या पक्षाच्या वतीने प्रचार दौरे सुरू केले असून नेते मंडळी विविध ठिकाणी भेटी देत आहेत. शुक्रवारी बारा एप्रिल रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हदगाव दौऱ्यावर येत असून ते हदगावमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी हदगाव हिमायतनगर तालुक्यातील सुमन गार्डन, डोंगरगाव रोड, हदगाव येथे महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला महायुतीचे हदगाव हिमायतनगर तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
राष्ट्र सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे उद्या आपल्या हदगावमध्ये कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी येत आहेत. आम्ही अजितदादांनी विकासात्मक कामासाठी जो महायुतीमध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी समावेश झाला, उद्या मुख्यमंत्री येणार म्हणजे एक मोठी पर्वणी आहे. मुख्यमंत्री महोदयापुढे हा जिल्हा विना उद्योग जिल्हा आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर वर्ष भारताला स्वातंत्र्य होऊन सुद्धा आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये एम I D C नाही. एम I D C नाही म्हणजे कारखानदारी नाही, म्हणजे रोजगार उपलब्ध नाही. आणि या संदर्भामध्ये आपल्या लोकांचा निश्चितरित्या उद्याला या आपल्या हदगावच्या बैठकीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि महायुतीचे पदाधिकारी आम्ही येथे एम I D C पुढच्या काळात झाली पाहिजे अशी मागणी, आग्रही मागणी मुख्यमंत्री महोदयाला म्हणून करणार आहोत आणि ते आम्ही आमची साध्य करून घेऊ.
हिंगोली लोकसभेची निवडणूक चालू झाली, उद्याच्या उद्याला मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, काय सांगा?
उद्या बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी हदगाव येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. त्यानिमित्त हदगाव हिमायतनगर व संपूर्ण हिंगोलीतील कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की या कार्यक्रमाला सर्वांनी जास्तीत जास्त सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे असं मी आवाहन करतो.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार श्री बाबुरावजी कदम साहेब यांच्या प्रचारात उद्या सकाळी दहा वाजता महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांचं आगमन हदगाव नगरीमध्ये होत आहे. हदगाव तालुक्याचे प्रश्न जनतेसोबत जनसंवाद साधण्यासाठी त्यांचा हा अनोखा प्रयत्न आपल्या हदगाव तालुक्यामध्ये प्रथमच होत आहे.
कारण लोकसभा मतदारसंघ हा अतिशय मोठा असतो. कम अठराशे ते बावीसशे गावाचा हा मतदारसंघ असून जे लोकसभेचे उमेदवार आहे प्रत्येकापर्यंत आपण कसं पोहोचू शकेल या प्रयत्नातून आज या डिजिटल न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की उद्या या सभेसाठी आपण सर्वत्र येऊन आपले हक्काचे न्यायाचे प्रश्न मांडण्यासाठी मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांसोबत जनसंवाद साधावा, एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.
अं, पाटील, ज्या छोटेखानी बैठक घेण्यात आली होती, नेमकी काय, कशासाठी बैठक होती आणि काय?
उद्या दिनांक बारा एप्रिल रोजी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे हे हदगावला महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. कार्यकर्ता बैठक आहे ती. त्या कार्यकर्ता बैठकीसाठी एक पूर्वतयारी म्हणून ही बैठक आम्ही सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केलेली आहे. त्यासाठी त्या त्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून ही बैठ बैठक घेतलेली आहे. या मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने कसा निवडून येईल याच्यासाठी ही कार्यकर्ता बैठक माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेली आहे.